कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीचा बिगुल आता कोणत्याही क्षणी वाजू शकतो. सर्वोच्च न्यायालयानं मार्ग मोकळा करून दिल्यानंतर शहरात निवडणुकीची जोरदार तयारी सुरू झाली आहे. विशेष म्हणजे यंदा बहुसदस्यीय प्रभाग रचनेची शक्यता आहे. यामुळं इच्छुक उमेदवारांसाठी ही निवडणूक अधिक कठीण आणि रणनीतीपूर्ण ठरणार आहे. कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक येत्या चार महिन्यात होण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशामुळे निवडणुकांचा मार्ग मोकळा झालाय. मात्र या निवडणुकीत मोठा बदल घडणार आहे, तो म्हणजे बहुसदस्यीय प्रभाग रचना. दोन हजार सतरामध्ये तत्कालीन महायुती सरकारनं ही रचना लागू करण्याचा निर्णय घेतला होता आणि याच निर्णयावर यंदाची निवडणूक होऊ शकते. आतापर्यंत एक्क्याऐंशी प्रभाग आणि एक्क्याऐंशी नगरसेवक होते. मात्र नव्या रचनेत एकतीस प्रभाग आणि ब्याण्णव नगरसेवक असतील असा अंदाज आहे. चार छोट्या प्रभागांना एकत्र करून मोठा प्रभाग तयार केला जाणार आहे. त्यामुळं एका प्रभागातील मतदारसंख्या किमान पंधरा हजारांपर्यंत जाणार आहे. परिणामी उमेदवारांना अधिक मोठ्या प्रमाणात जनसंपर्क करावा लागणार आहे. केवळ आपला प्रभाग नव्हे तर शेजारच्या भागातही ओळख निर्माण करावी लागणार आहे. महापालिकेनं याआधी एक हजार मतदारसंख्येच्या आधारावर मतदारसंघाचे सेट तयार करून ठेवले होते. आता नव्यानं नोंदणीकृत मतदारांचा समावेश करून मतदार यादी अद्ययावत करावी लागणार आहे. या सर्व घडामोडींचा विचार करता यंदाची महापालिका निवडणूक केवळ राजकीय ताकदीचीच नव्हे तर जनतेशी थेट संपर्काची परीक्षा ठरणार आहे.